नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आपण कांदा पोहे रोजच खातो, शेंगा पोहे. आज आपल्याला वटाणा पोहे करायचे. तरी वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतले त्या, थोडंसं पोहे घेतले ते. आपल्याला पोहे अगोदर भिजू घालायचं. मी पुरणाच्या चाळणीनं पोहे नीट करून घेतले, तर म्हणजे खालची घाण गुण सगळी बारीक असेल ती पडली जाते. तर पोह्यातलं मी पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. मग थोडी चिमटभर मी ह्यात साखर टाकून घेतली, आपल्या पोह्याला चव छान लागते म्हणून. तर आपण आता पोह्याला फोडणी टाकूया. तर मी कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आपलं तेल तापते तोपर्यंत फोडणीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा चिरलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपाला, थोडासा लसूण घेतला आहे, लसणाने टेस्ट चांगली येते. आणि इकडं वाटाणा घेतलेला आहे. तर आपला तेल तापलेलं आहे. आता एक चमचा मी जिरे टाकून घेतले, छोटा चमचा एक मोहरी आहे. जिरी मोहरी तडतडली, मी कांदा टाकून घेते. कांदा, हे लसूण आहे, कढीपाला आणि हिरवी मिरची सगळं तेलात मी टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यासोबतच मी वाटाणा पण तेलात टाकून घेतलं. छान असं आपल्याला तेलात लाल होऊ द्यायचा कांदा पण. तर कांदा आणि वाटाणा छान असा तळला गेलेला आहे. मी ह्यात एक छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेतली. हळद पण आपल्याला छान असं तेलात मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्या पोह्याला कलर येणार आहे. तर आता ही पोहे पण सगळे ह्यात टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ती पण मी टाकून घेते. छान असं आता पोहे मिक्स करून घेते. तर बघा, छान असं आपले पोहे हळद सगळ्याकडे मिक्स झालेले आहे. तर अशा प्रकारे मी वाटाणा पोहे करून घेतलेत. तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.